राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीच्या वतीनं सव्वीसवी नॅशनल लेव्हल स्पर्धेचं आयोजन एकवीस जुलैला नगर कल्याण रोडवरील द्वारका लॉन्स या ठिकाणी केलं गेलं. सरस्वती पूजनानं या कार्यक्रमाची सुरुवात झाली, तर उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीचे संस्थापक अशोकराव कारले होते. अकॅडमीमध्ये हजारो विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहेत. यावर्षी अकॅडमीचे महाराष्ट्रात एकूण दहा परीक्षा केंद्र आहेत. सर्व केंद्र मिळून नऊ हजार तीनशे विद्यार्थी परीक्षेला बसले. नगर या ठिकाणी पंच्याऐंशी शाखामधून एकोणावीसशे दहा विद्यार्थी स्पर्धेला बसले होते. अकॅडमीची स्थापना दोन हजार चौदामध्ये झाली. अकॅडमीत एकूण सहाशे बहात्तर शिक्षिका असून त्या एकजुटीनं आणि एकमेकांच्या सहकार्यानं काम करतायत. या नारी शक्तीचं पद्मश्री निलिमा मिश्रा यांनी कौतुक केलंय. सकाळी दहा वाजता विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू झाली. ही परीक्षा फक्त पाचच मिनिटांची असते. त्या पाच मिनिटांमध्ये आराध्या संदीप साबळे हिनं एकशे एकोणऐंशी तर जयेश विजय निंबाळकर यानं एकशे सत्तावन्न बेरीज आणि वजाबाकी केले. अवधूत सुनील पालवे यानं मोठ्या संख्येचे एकशे पंचवीस गुणाकार करून चॅम्पियन ऑफ चॅम्पियनचा मानकरी ठरला, तर ईशान नितीन सब्बन यानं एकशे त्र्याहत्तर गुणाकार केले. श्रावणी राजकुमार पवार एकशे त्रेचाळीस भागाकार, दिव्या ज्ञानेश्वर डोळस हिनं एकशे सोळा संख्यांचे वर्ग करून चॅम्पियन पद मिळवलं. यावर्षीचे बेस्ट टीचर अनुजा तांबे, रेणुका दिघोळकर, शीतल गोंधळी, भारती डवले यांना घोषित केलं गेलं. पूनम सोनवणे यांना स्टार टीचर म्हणून घोषित करण्यात आलं. समर्थ बुधवंत, ओंकार दौंड, प्रदुषा देशमुख, मनीषा नकाते, प्रेमराज थोरवे या पाच विद्यार्थ्यांना अबॅकस मास्टर पदवी प्रदान केली गेली.
एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीचा आज बक्षीस वितरण समारंभ होता. बागुल सरांनी अतिशय चांगलं नियोजन केलं की गणितात मुलांना सोप्या ट्रिकने कसं लवकरात लवकर सोल्युशन काढता येईल, त्यासाठी अबॅकसचा खूप साऱ्या मुलांना फायदा होतो. आज ग्रामीण भागात त्यांनी विविध ठिकाणी परीक्षेचं आयोजन केलं आणि सर्वांचं आयोजन करून त्याचा निकाल एकत्रितरित्या तिथे जाहीर करून आणि मुलांना बक्षीस दिलं. आणि विशेष म्हणजे आज गुरुपौर्णिमेचा जो दिवस आहे त्या दिवशी स कार्यक्रम आयोजन केला.
आणि मला आज इथे आमंत्रित केलं.
आज सव्वीसावे नॅशनल लेवलची ॲबॅकस स्पर्धा इथे नगरमध्ये संपन्न झालेली आहे आणि या पाच मिनिटाच्या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी गणितीय क्रिया, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या फास्ट फास्ट पद्धतीने, जलद गतीने करतात विद्यार्थी करतात आणि मुलांची स्मरणशक्ती असेल, मुलांची कल्पनाशक्ती आहे किंवा त्यांना तो सराव आहे तो या स्पर्धेच्या माध्यमातून होतो आणि एव्हरेस्ट ॲबॅकस अकॅडमीने ही चांगली संधी मुलांना उपलब्ध करून दिलेली आहे. याचा निश्चित मुलांच्या शालेय जीवनात, त्यांच्या पुढल्या आयुष्यात त्यांना नक्कीच फायदा होईल असा विश्वास वाटतो.
या कॉम्पिटिशनमध्ये आराध्या साबळे हिने सर्वात जास्त बेरीज आणि वजाबाकी करून एकशे एकोणनव्वद एकशे एकोणऐंशी बेरीज आणि वजाबाकी करून प्रथम क्रमांक पटकावला. तसेच भाग गुणा सर्वात जास्त गुणाकार करून ईशान साव सब्बन याने फर्स्ट प्राईज पटकावले. तसेच सर्वात जास्त भागाकार श्रावणी पवार हिने वन फॉर्टी थ्री भागाकार केले. जर विद्यार्थी पाच मिनिटामध्ये एकशे एकोणऐंशी एकोण एकोणऐंशी एक्झाम्पल सोडवत असतील तर विद्यार्थ्यांना याचा फायदा एम पी एस सी आणि यू पी एस सी सारख्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी नक्कीच होईल.
सुरुवातीला ज्यावेळेस फर्स्ट वेळेस कॉम्पिटिशन झाली त्यावेळेस केवळ त्र्याण्णव विद्यार्थी या कॉम्पिटिशनसाठी बसले होते, पण आज दोन हजार चोवीस दहा वर्ष पूर्ण झाले आहे अकॅडमीला आणि आज तब्बल नऊ हजार तीनशे विद्यार्थी या कॉम्पिटिशनमध्ये बसले. हे या अकॅडमीचे यशच समजावे लागेल.
विद्यार्थ्यांचे तर श्रम होते, त्याबद्दल त्याचप्रमाणे पालकांनी देखील खूप कष्ट केले. त्याचप्रमाणे जे सहकारी शिक्षक आहेत एव्हरेस्ट अबॅकसचे, त्यांनी देखील खूप परिश्रम घेतले आणि आमच्या ज्या मेन आहेत, ज्या हेड आहेत आमच्या कल्पना घडेकर मॅडम, त्यांचे आम्हाला मोलाचे सहकार्य मिळाले.
एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीमध्ये एकूण सहाशे पन्नासपेक्षाही जास्त शिक्षिका कार्यरत आहेत आणि अठरा हजारपेक्षाही जास्त विद्यार्थी त्यांचे मार्गदर्शन घेत आहेत. नगरमध्ये आयोजित झालेल्या कॉम्पिटिशनमध्ये एकूण एक हजार नऊशे बावीस विद्यार्थ्यांनी त्रेसष्ट सेंटरमधून सहभाग घेतला होता.
अकॅडमी आणि शिक्षकांचं मार्गदर्शन तसेच पालकांचं सहकार्य या स्पर्धेला लाभलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राष्ट्रपती पुरस्कार विजेते अमोल बागुल यांनी केलं. या कार्यक्रमासाठी पद्मश्री निलिमा मिश्रा, शिक्षण उपसंचालक रमाकांत काठमोरे, जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे विश्वस्त वसंतराव कापरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, डॉक्टर सुरेश शिंदे, डॉक्टर तेजस्विनी आहेर, उद्योजक संदीप गडाख, जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे संचालक महेंद्र भनभने यांसह पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.